आता असं म्हणायचं की महामंडळाचं वाटप अद्याप झालेलं नाही.
नाही, आत्ता तर मी म्हटलं आम्ही की त्याच्यामधल्या असणाऱ्या ज्या काय म्हणतो आम्ही त्याची विभागणी कशी करावी किंवा काय करावी या संदर्भातलं थोडंसं वर्किंग जे आहे ते वर्किंग आम्ही करतो आहे आणि लवकरच ते होईल आणि लवकरच या सगळ्या गोष्टी पण महामंडळाच्या संदर्भातले निर्णय जे आहेत ते निर्णय घेतले जातील.
आजच सकाळपासून एक चर्चा सुरू आहे आणि त्यात म्हटलं जातं की महायुतीतले 8 मंत्री जे आहेत ते बदलले जाणार आहेत आणि लवकरच मंत्रिमंडळात फेरबदल होणार आहेत. राज्यातल्या मंत्रिमंडळात फेरबदल अपेक्षित आहेत म्हणजे तुमच्या पक्षाकडून किंवा महायुतीत काय अपेक्षित असं काय आहे?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते मला तर 100% वाटतं की नाही.
बरं,
बाकी आता सकाळपासून सुरू झाले नाही, काल रात्रीपासूनच सुरू झाले असं वाटायला लागलं. ते काय होतं की रोज कोणीतरी, मी म्हटलं जसं की एक शब्द वर्तमानपत्रातून, मीडियातून आणि आमच्या तोंडून सुरू झालेला आहे. कोणता तरी एखादा नेरेटिव्ह काय सेट करावा त्याचा एक कोणी ना कोणीतरी तयार करत असतो, त्यापैकी एक असावा असं मला वाटतं.
सध्या तरी मंत्रिमंडळामध्ये बदल होणार नाही अशी शक्यता स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष व्यक्त करताय आणि भाजपनं ठरवल्याशिवाय काही मंत्रिमंडळामध्ये बदल होत नाही, त्यामुळे होतील असं काही दिसत नाही. आणि महामंडळ साहजिक आहे, प्रत्येकाचा अगदी जिव्हाळ्याचा विषय, कार्यकर्ता अगदी वाट बघतोय, तेही अद्याप झालेलं नाही, त्यालाही थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे स्पष्ट संकेत आहेत, थोडं थांबा, योग्य निर्णय योग्य वेळेला होतील.